नमस्कार, आज गणपती बाप्पाला आवडणारे आपण आता उकडीचे मोदक करणार आहोत. इथे जेवढं पीठ आहे तेवढंच पाणी घेतलेलं आहे. मी आंबेमोहर तांदूळ स्वच्छ धुतले, फॅनखाली सुकवले आणि त्याचं पीठ करून आणलं. असं सुगंधित मोदकाचं पीठ तयार होतं. जेवढं पीठ आहे तेवढंच पाणी मी उकळायला घातलं आणि अर्धी वाटी पाणी मी काढून घेतलं आणि अर्धी वाटी दूध घातलेलं आहे यामध्ये. म्हणजे मोदक आपले खूप छान असे पांढरे शुभ्र होतील. थोडीशी साखर घातली आणि थोडंसं साजूक तूप घातलं. पाण्याला उकळी आल्यानंतरच मीठ घालायचे, सुरुवातीला मीठ घालायचं नाही. मीठ घालून झाल्यानंतर लगेच त्याच्यात तांदळाची पिठी घालायची. तांदळाचं पीठ पूर्ण असं ढवळून घ्यायचं, पूर्ण मिक्स करायचं आणि पंधरा ते वीस मिनिटासाठी झाकून ठेवायचं. पंधरा वीस मिनिटानंतर गरम असतानाच आपल्याला हे पीठ मळायचं आहे. इथे मी ग्लासाच्या साहाय्याने पीठ पूर्ण मॅश करून घेत आहे, म्हणजे याच्यातल्या गुठळ्या असतील त्या मोडतात. आणि कोमट पाण्यामध्ये हात घातल्यानंतर आपण हे पीठ छान मऊसूत असं मळून घ्यायचं आहे आणि कॉटनचा रुमाल ओला करायचा आणि त्याच्यामध्ये झाकून ठेवायचं, म्हणजे पीठ छान सॉफ्ट राहतं. आता आपल्याला सारण करायचं आहे, त्यासाठी मी ओला नारळ किसून घेतलेला आहे आणि गूळ घेतलेला आहे. इथे कढईमध्ये मी तूप घातलं आणि थोडीशी खसखस त्यामध्ये परतून घेत आहे आणि ते किसलेला ओला नारळाचा किस आहे तो याच्यामध्ये घालायचा. एक ते दोन मिनिटंच परतवायचा, जास्त परतवायचा नाही. आणि त्याच्यामध्ये गु किसलेला गूळ घालायचा. तर ओला नारळ दोन कप असेल तर एक कप तुम्ही किसलेला गूळ घालू शकता. आणि हे सारण परतवत राहायचं मीडियम गॅसवर. आणि त्याच्यामध्ये मग मी काजूचे तुकडे घातलेले आहेत आणि ते सुद्धा आपण त्याच्यात परतून घेऊयात. गुळाचं पाणी आटेपर्यंत आपल्याला परतवायचं आहे. मध्ये मध्ये असं कलथ्याने दाबून बघायचं, थोडंसं पाणी असं वर येताना दिसलं की पुन्हा परतवत राहायचं. आणि हे मिश्रण कोरडं झाल्यानंतरच आपण गॅस बंद करायची आणि वर वेलची जायफळची पूड घालायची. आणि आता मोदक करायला घ्यायचं, छान असा गोळा करायचा, पाणी घ्यायचं बाजूला की आणि पूर्ण असा मध्ये पेढा तयार करायचा आणि अंगठ्याच्या आणि ह्या चार बोटाच्या साहाय्याने पूर्ण त्याची अशी वाटी तयार करून घ्यायची. किंवा तुम्ही तांदळाचं पीठ घालून एक पुरी लाटली आणि त्या पुरीमध्ये सारण घालून मोदक करू शकता. किंवा दुसरं यंत्र असतं पुरी बनवायचं, त्याच्यामध्ये पण हा गोळा घालून प्रेस करून अशी पारी करू शकता. आणि किंवा आपण असा मी आता दाखवल्याप्रमाणे सुद्धा असं पेढ्यासारखा गोळा घेऊन त्याची गोल अशी पारी तयार करायची आणि असं मध्ये मध्ये असे चिमटी घेऊन दोन तीन बोटांच्या साहाय्याने आपण ह्याच्या कळ्या पाडायच्या आणि मध्ये सारण घालायचं आणि छान असा आपला हा उकडीचा मोदक तयार होतो. आणि पुन्हा कमी वाटलं असेल तर परत वरून सारण घालायचं आणि असं पूर्ण हे मो हा मोदक कळ्या पूर्ण मिटवून घ्यायच्या, मध्ये मध्ये पाण्याचा हात लावायचा, म्हणजे कशा कळ्या पटकन चिटकायला मदत होते आणि खूप सुंदर असा मोदक तयार होतो. आणि एक्स्ट्राचं जर पीठ असेल ना ते असं काढून घ्यायचं.
अशा प्रकारे आपला मोदक तयार झालेला आहे. आणि मोदक असा थोडा बसतो म्हणून आपण खालून असं केलं ना की छान असा गोलाकार फुगीर मोदक तयार होतो. आता मी मोदक वाफवण्यासाठी याच्यामध्ये स्टीमरमध्ये ओला रुमाल केलेला आहे आणि तो त्याच्यात घातला. केळीचं पान घातलं ना तरी चालेल. आणि आता मोदक मी थोडेसे असे पाण्यामध्ये बुडवून घेते आणि ते असे ठेवायचे, म्हणजे आपले ड्राय होत नाही. आणि मोदक करून झाल्यानंतर ओल्या फडक्यामध्येच ठेवायचे आणि वरून ओलं फडकं झाकून ठेवायचं. आणि आता मी हे मोदक असे थोडेसे पाण्यामध्ये बुडवून याच्यामध्ये ठेवते आणि वाफवायला ठेवायचे. बरोबर पंधरा मिनिटामध्ये मोदक छान स्टीमरमध्ये वाफवून होतात. आता पंधरा मिनटं झालेली आहेत आणि छान मोदक असे वाफवून झालेले आहे आणि वर केशरसुद्धा मी चिटकवलं होतं. आता गॅस बंद केलेली आहे आणि थोडासा पाण्याचा शिपका द्यायचा असा, म्हणजे आपला मोदक असा पटकन असा निघतो. तशा प्रकारे सुंदर असे मोदक तयार झालेले आहेत. तुम्ही नक्की करून बघा आणि आवडलं असेल ना तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले धन्यवाद.